काका, आपल्या शेताला ह्या ह्या कापसाला आपण ग्रीन प्लॅनेटची सेंद्रिय खतं वापरतो, किती वेळ वापरलं नाही तर ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला फरक दाखवतो मी.
औषध बी वापरले.
तर फरक काय बघा, तर फुलाची संख्या जी आहे ती एकदम टवटवीत आहे, हां फ्रेश आहे.
हां, आहे.
आणि ही जी चापकळ आहे का नाही, एक तर गळ नाही आणि बोंड मोठे आहेत.
नाही नाही. मोठे आहे.
बघला हो का, ही बोंडाची संख्या आहे का नाही, ही मोठे आहेत, साईजमध्ये मोठा आहे आणि पान पसरट आहे.
हो. हां. आहे. हां.
आणि ह्याचा कलर जे आहे का नाही एकदम हेल्दी आहे,
घेऊन काढल्याने असा कलर
आहे.
चकाचकी आहे.
हां.
आणि इथं कुठंतरी जे करपा वगैरे असं दिसतं का नाही, त्या झाडावर जसं दिसालय तर ह्याच्यावर नाही.
नाही. नाही.
आता इकडं दाखवतो तुम्हाला मी. आता इकडलं जे फरक आहे, इथं न वापरलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये हे न वापरलेलं आहे का नाही, हे पानं करपलेले
न वापरले.
हो.
आणि झाडाचं एकदम रोगीला असल्यावर झाड आहे, म्हणजे रोगाला अटॅक याला.
हां, आहे.
आणि विशेष म्हणजे हे जे फुल निघाले ते चमक नाही, रंट दिसाले. आणि हे जे पानाचे, आता हे बघा जळाल्यासारखं दिसायला का तुम्हाला, हे जे जळाल्यासारखं दिसायला समजा. आणि बोंड पण लहान आहेत, पानं पण पसर नाहीत. हे एवढं सेंद्रिय खतामध्ये, आपल्या ग्रीन प्लॅनेटच्या खतामध्ये आणि केमिकलमध्ये एवढा फरक आहे, बरोबर आहे का?
आहे आहे.